छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील टाकळी अंतूर येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्री संदीप पाटील सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालय शिक्षक दिन तसेच स्वयंशासन साजरा करण्यात आला. आजच्या दिनी शाळेचा कारभार विद्यार्थ्यांनी सांभाळला. यात मुख्याध्यापक पद म्हणून अक्षरा आघाडी व उपमुख्याध्यापक पद गायत्री सपकाळ तर पर्यवेक्षक म्हणून साक्षी जाधव यांनी कामकाज पाहिले. सेवक मंडळी अक्षरशः स्वतःहून कार्यरत मग्न होते. आजच्या दिनी सेवकाचे कारभार स्वीकारला. अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शिक्षकांची भूमिका चोखपणे पार पाडली. इयत्ता दहावीचे विद्यार्थी क्षितिज मनगटे यांनी इयत्ता नववीच्या वर्गावर विज्ञान सायन्स चांगल्या पद्धतीत शिकवण्याचा प्रयत्न केला व शिक्षकाची भूमिका अतिव्यवस्थितपणे पार पाडली. शेवटच्या वेळेला विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना शाळेच्या प्रांगणात बसवण्यात आले व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस पूजन करून शाळेचे उपमुख्याध्यापक श्री अशोक सपाटे व परवेश भिकन मेटेसर तसेच मुख्याध्यापिका आजच्या दिनाच्या अक्षरा आघाडी यांनी पुष्पहार अर्पण करून प्रतिमेचे पूजन केले. तसेच आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी साळवे व वैष्णवी सपाटे यांनी केले. कार्यक्रमाचा समारोप विठ्ठल साळुंके सर यांनी केला. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, कर्मचारी व सर्व विद्यार्थिनी उपस्थित होते. India Sting news साठी रघुनाथ दामले, घाटशेंद्रा, कन्नड.